मंडळी, आज मी बाळंतीणी स्पेशल रेसिपीमध्ये ही रेसिपी बनवलेली आहे चिकन बुर्जीची. खूप छान रेसिपी आहे, तुम्हाला आवडेल. ज्वारीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत तुम्ही ही भुर्जी खाऊ शकता. तर मी ही कशी बनवली त्यासाठी मी तुम्हाला माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण बाळंतीणी स्पेशल रेसिपीमध्ये पाहणार आहोत चिकनची बुर्जी. अंड बुर्जी पाहिली आहे, पनीर बुर्जी खाल्लेली आहे, पण बाळंतिणीसाठी बुर्जी बनवायची तर चिकनची कशी बनवायची ती रेसिपी आज आपण पाहूया. तर रेसिपी साठी आपण ह्या साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. चिकन उकडून घेतलेलं आहे आणि फोर्कच्या सहाय्याने असं सुटं करून घेतलेलं आहे. आणि उकडल्यानंतर त्याचा जो स्टॉक उरतो, जो पाणी उरतो, त्याची फोडणी देऊन सूप बनवायचं. सूप कसं बनवायचं तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी सूप दाखवलेला आहे. आणि स्टॉक मधला मध्ये थोडंसं यातलं असं चिकनचे थोडेसे पीस घालायचे आणि फोडणी देऊन घ्यायची. आणि अजून साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं आणि लसूण चॉप केलेला घेतलेला आहे. आणि आपल्याला घालायचं आहे आता ह्यामध्ये धणेपूड, हळद आणि मीठ आणि काळी मिरी पूड. व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही घालायचं नाही. आणि तुपावर करायचं असेल तर तुम्ही तुपावर, बटरवर किंवा तेलावर तिन्हीमध्ये करू शकता. तर मी आज ही रेसिपी बाळंतिणीसाठी जरी आहे तरी मी ही तेलावर बनवणार आहे, पण तेल अगदी थोडंसं घालून. बघा, मी पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल फक्त छोटा एक चमचा घालून घेतलेला आहे. तुम्ही बटर, तूप काहीही घालू शकता. मी सुरुवातीच्या सगळ्या रेसिपी ह्या तुपावर दाखवलेल्या आहेत आणि तेलावरची मी आज एक पहिली दाखवलेली आहे आणि ही दुसरी दाखवत आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चॉप केलेला आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे. आणि तेल कधी चालू करायचं तर बाळंतिणीला जवळजवळ महिना व्हायला आला का मग तेलाचं वापरायला सुरुवात करायची. तेल खूप नाही घालायचं. आता मी हा एक लहान चमचाच घातलेला आहे आणि चिकन जवळजवळ पाव किलो एवढं आहे. आता लगेच ह्यामध्ये हा टोमॅटो घालून घ्यायचा. आता लगेच आपल्याला धनेपूड घालून घ्यायची, थोडीशी हळद आणि मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, कारण उकडताना चिकन उकडताना पण मीठ घातलं होतं मी, हळद आणि मीठ, म्हणून आता थोडं घातलं. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. गॅसची आच मंद करायची, नाहीतर मसाला मसाला म्हणजे जे हळद आणि धनेपूड करपून जाईल. आणि टोमॅटोवर थोडंसं परतून घ्यायचंय आणि नंतर काळी मिरी पूड घालायची आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा.
आता काळी मिरी पूड घालून घ्यायची. आता हे चिकन घालून घ्यायचं, ते आपण उकडून घेतलेलं आहे, सुटा करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. ह्यामध्ये मेथी मिळाली तर मेथी घालून घालू शकता, त्यामध्ये मेथी पण चांगली होईल. आणि मेथी चिकनची पण माझी रेसिपी आलेली आहे, बघा तुम्ही, छान मेथी चिकन होते बाळंतिणीला, आवडेल तुम्हाला ते. आणि अशा पद्धतीने ही बुर्जी करायची चिकनची. टोमॅटोचा वापर जास्त करायचा असेल तर जास्त करू शकता. आता ह्यावर आपल्याला थोडंसं लिंबूचा रस घालायचा आहे, पण शेवटी घालायचं, दाखवते मी तुम्हाला. आता ह्यावर थोडासा एक अर्ध झाकण एवढा लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे. इकडे रेडीमेड ज्यूस मिळतो लिंबूचा, तोच मी घातला लिंबूचा रस, आणि मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही बाळंतिणीला चपाती सोबत खाण्यासाठी ही बुर्जी बनवून देऊ शकता. झटपट होते, वेळ लागत नाही, कारण आपण चिकन उकडूनच घेतलेलं आहे. आणि आता ह्यावर घालून घ्यायची कोथिंबीर आणि ही आपली चिकन बुर्जी तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटात होणारी डिश आहे आणि एका डिशमध्ये दोन रेसिपी होतात, डिश डिश होतात सॉरी, म्हणजे तुम्ही चिकनचा सूप आणि त्याचं उकडल्यानंतर ही बुर्जी, असे दोन डिश होतात. मंडळी, ही बुर्जी आपली तयार झालेली आहे. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते. मंडळी, आवडली ना रेसिपी चिकन बुर्जीची, आणि ती पण बाळंतीणी स्पेशल, तर नक्की बनवून बघा. बाळंतीण नसेल तरी तुम्ही बनवून खाऊ, बनवा आणि खा. छान रेसिपी आहे, आवडेल तुम्हाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.